गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हला आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. बरेच दिवस झालं लाईव्हला आलो नव्हतं, म्हणलं चला बघावं तरी लाईव्हला कोण कोण ॲड होतंय. अजून तरी एक बी दिसत नाही मेंबर लाईव्हला ॲड. काय भानगड आहे बरं? जयशंकर भाईजान.
कोणच नाही.
बाकीचे चॅनलचे मेंबर कुठे गेले काय माहिती.
इंस्टाग्रामला आहे का हो, युट्यूबला?
भावांनो, आपण बैलगाडा शर्यतीतलं एक लव्ह सॉन्ग रायटिंग केलंय आणि ते सॉन्ग शूट करण्यासाठी माझी मनापासून धडपड चालली. त्या सॉन्गमध्ये मला बकासूर आणि मोहिल शेठ धुमाळ हिरोच्या भूमिकेत घ्यायच्यात. परंतु भानगड अशी झाली की आपल्याला त्या प्रोजेक्टसाठी कोणतरी स्पॉन्सर पाहिजे. जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असेल तर तेवढं माझं कॉन्टॅक्ट करून दिलं तर बरं होईल. कारण की बकासूरला घ्यायचं म्हणजे हा काय किरकोळ विषय नाही. इथं सगळा एक नंबरच प्रोजेक्ट करणार आहे मी. फक्त बजेट प्रॉब्लेम असल्यामुळे विचारलं तुम्हाला, म्हणलं चला लाईव्ह तरी जाऊया, त्यानिमित्ताने चर्चा तरी होईल. आहे का कोण असं तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये? कोणत्या कोणत्या भागातून लाईव्हला ॲड झाला ते तरी सांगा. माहिती होईल तेवढंच.
जायचं मारे.
कुठं?
घरी.
थांब की वाज. थांबला का? इंस्टाग्राम फॅमिली सोबत बोलतोय. आता कुठे लाईव्हला आलो ना, तवरच घरी जायचंय का? तसं एकच सॉंग नाही बैलगाडा शर्यतीचं. चार सॉंग रायटिंग केलं भावांनो मी. चाललंय सुरुवात तरी फक्त एका सॉंगने करावी आणि ते सक्सेस झालं की मग मार्केटला तीन गाणी कहरच करणार आपली. बघू.